तालुक्यातील ताज्या बातम्या व पाहत जेबीएन महाराष्ट्र हे मुंबई ऑफिसच्या वेळेतलं दैनंदिन दृश्य आहे पण आता तुमचं आरामदायी आणि सुरक्षित प्रवासाचं स्वप्न अवघ्या काही मिनिटांमध्ये पूर्ण होणार आहे आरे ते बीकेसी हा एक तासांचा तुमचा प्रवास अवघ्या बावीस मिनिटात पूर्ण होईल कारण या मार्गावर भुयारी मेट्रो तुमच्या सेवेत तयार आहे मोदी आणि देवाभाऊंच्या डबल इंजिन सरकारच्या वेगवान निर्णयाने मुंबईकरांचा प्रवास आल्हादायक होणार आहे यातील पहिला टप्पा बारा पूर्णांक चव्वेचाळीस किमीचा असून तर साडेसहा मिनिटांनी मेट्रो ट्रेनची सुविधा असेल या मेट्रो प्रवासासाठी प्रवाशांना पावसावर कसलाही परिणाम होणार नाही मेट्रो वन आणि मेट्रो सेवनच्या कनेक्टिव्हिटीमुळे प्रवाशांचा प्रवाशा प्रवास सुकर होणार आहे माहितीच्या काळात मुंबई घडत आहे सुपरफास्ट